दारूचे अड्डे चालू आहेत पत्त्याचे क्लब चालू आहेत परमिट रूम चालू आहेत हे कुणाचे आशीर्वाद नाही चालत शेतकरी वर्गात आहेत कामगार वर्गात आहेत कर्मचारी वर्गात आहेत एकटा पीएसआय गोपाळ बदले त्याचं बदन खरं म्हणजे आपल्या समोर इथं आणायला पाहिजे हा गोपाळ बदले एकटा पीएसआय बळत्कारी एकता एकटा नाही आहे बलात्कारी समाजामध्ये तुम्हाला सातत्याने चोहकारे दिसतात का दिसतात त्याचं कारण काय वर्तमान व्यवस्थेमध्ये वर्तमान व्यवस्थेमध्ये गुंडागर्दी निर्माण करणारे गुन्हेगारी निर्माण करणारे पोलिसांच्या नाकाखाली मटक्याचे अड्डे चालू आहेत दारूचे अड्डे चालू आहेत पत्त्याचे क्रॅप चालू आहेत परमिट रोम चालू आहेत हे कुणाच्या आशीर्वादाने चालतात पोलीस खाते खुलाच्या आशीर्वादाने चालत आहे काल मुख्यमंत्री खासदाराला जाहीर सभेमध्ये चिट देऊन मोकळे होत आहेत हे मुख्यमंत्री न्यायाधीश पाठीमागे परभणीचा सोमोवशी मारला गेला पोलिसांकडून पोलिसांकडून हे चौकरीने बोलतोय मी मुख्यमंत्र्यांनी राज्याच्या सभागृहामध्ये नागपूरला पोलिसांना चीट देऊन टाकली होती धन्यवाद प्रकाश आंबेडकरांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये केले तेव्हा पोलिसावर गुन्हे दाखल झालेले आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे म्हणजे या राज्यातली गुंडागर्दी या राज्यातली गुन्हेगारी ही गृहमंत्र्याच्या आशीर्वादाने संरक्षणाने चालते हे जाहीरपणे आम्हाला बोलायला अशी संकोच वाटत नाही आहे ही वस्तुस्थिती आहे म्हणून या मोर्चेकरांची या जवळपास पंचवीस तीस संघटना पक्ष आहेत यामध्ये काँग्रेस पक्ष आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आहे शिवसेना आहे संभाजी ब्रिगेड आहे आमची सर्वांची मागणी आहे की मुख्यमंत्री साहेब आपण न्याय खूप चांगला करता आहोत फार तात्पर्यने फार तत्परतेने आपण क्लीन चिट देता आपण न्यायधीश बना आपण वकील आहात न्यायाधीश बना बस झालं हे गृहमंत्री पद बस झाला आपण गृहमंत्र्याचा लेखी राजीनामा पाहतोय पाठ मागतोय कोणाच आहेत आपल्या फक्त दोन संपदाच्या संशयास्पद मृत्यूला कारणीभूत असलेले आरोग्य खात्यातले कर्मचारी अधिकारी वरिष्ठ अधिकारी पोलीस खात्यातील कर्मचारी अधिकारी वरिष्ठ अधिकारी आणि राजकर्ते लोकप्रतिनिधी या सर्वांना फाशीची शिक्षा होईल अशा प्रकारे न्यायालयीन चौकशी करा आणि त्यांना फाशी होईल अशी तरतूद करा ही पहिली मागणी आपली नाही म्हणली होती ते आता रिपीट होते दुसरी मागणी अशी आहे की राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांनी राज्यामधील संपूर्ण कायदा आणि सुव्यवस्था म्हणून त्यांचा आम्ही राजीनामा मागतोय ही आपली मागणी आहे या दोनच मागणी आपण मागतोय थँक्यू मी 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 इंडियन मेडिकल असोसिएशनचे आपल्या जिल्ह्याचे सेक्रेटरी अनिल गीते हे महाराष्ट्र राज्याचे इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष संतोष कदम हे आपल्यामध्ये आलेले आहेत मोर्चाला ते संबोधित करतात त्यांना विनंती करतो की त्यांनी संबोधित कर तुम्ही बोला <गण> एक नी नी वर्थी खरम जे मी एक विनंती करतो की मिनिटाच्या त्याच्यावरती बोलणार नाही त्यात ठेवावी खरं म्हणजे ही वेळ आपल्याला यायला नाही हवी होती मी डॉक्टर संतोष कदम इंडियन मेडिकल असोसिएशनचं महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष आहे आणि जेव्हा मला कळलं सर्वप्रथम राज्यामध्ये डॉक्टर संपदाच्या संपदा मंढ्याच्या हे जे काही प्रकरण झालेलं आहे याचं याच्यासाठी कॅन्डल मार्च म्हणून मी मुंबईहून निघालो आणि सहा तासामध्ये इकडे पोहोचलो परंतु आज आपण दाखवून दिलं सर्वप्रथम मला आपले डॉक्टरांच्या प्रॉब्लेमसाठी डॉक्टर तर नेहमीच रस्त्यावर उतरतात किंवा आम्ही नेहमीच काहीतरी येऊन आज देखील करत असतो परंतु आज डॉक्टर पूर्ण आपण जी जनता या डॉक्टरसाठी रस्त्यावर उतरली त्यामुळे आपल्या सर्वांचे मनापासून मी आणि पिढी आपली ही आपली ही बीडची कन्या होती अतिशय हुशार गावच्या मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं आणि मला असं कळते की, फ्रीज साथी की आगे। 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 सेवा सेवा ती फीस भरण्यासाठी सुद्धा जी काही लोन काढलं होतं ते लोन तिथं अत्याप तिच्या डोक्यावरती आपल्या आई वडिलांच्या आणि तिला होतं ती कुठे एम डी करण्यासाठी पैसे कसला करणारे कुठे लावू शकत नव्हते आणि ती सेवाभाविक तिथे सेवा देत होती फलटणसारख्या ठिकाणी तिच्यावरती प्रचंड अन्याय झालेला आहे ती जिवंत असताना सुद्धा एकटी लेडी आपल्या लेडी कारण तिचे आई वडील पण आज्ञानी सांगून सांगणार तर कुणाला तिला कुणाचाही सपोर्ट मिळत नाही मला इथे एक नमूद करावं वाटतं की ते आमच्या गव्हर्नमेंट डॉक्टर्स असोसिएशन म्हणजे मॅमोचे सदस्य आहे परंतु आमचे जे, पर आम जे वरिष्ठ डॉक्टर अधिकारी असतात यांचा सुद्धा सपोर्ट यांचा सुद्धा सपोर्ट तिला अजिबात मिळालेला नाही त्यामुळे सगळ्यात पहिली मागणी मी तर पूर्ण राज्यभर आय एम ए मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मागणी करतोय की ते ज्या ग्रामीण रुग्णालयाचे है था था। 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 जे अधीक्षक आहेत यांच्यावर सुद्धा कार्यवाही झालीच पाहिजे खरं म्हणजे त्यांनी म्हणून तिला सपोर्ट करणं अत्यंत आवश्यक होता तिच्यावरती वेगवेगळे अवघड असलेले पोस्टमॉर्टम देण्यात आले तिला एक्सपिरियन्स नव्हता दोन तीन वर्षापूर्वी ती बाहेर पडलेली आहे त्याचनंतर तिने सिव्हिल सर्जनकडे सुद्धा तक्रार केली होती परंतु त्याची दखल घेतली गेली आणि त्याच्यानंतर एक एकच मंडळ त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंटच्या तीन पोलीस इन्स्पेक्टरची तिने कंप्लेंट केलेली आहे आणि ती तिथेच नाही थांबली तर तिने पोलीस अधीक्षकाकडे आपण त्याच्याकडे पण तक्रार केली होती तिच्या तक्रारची दखल घेतली गेलेली नाही तिने आज एखालीच अप्लिकेशन केलं एक, एक मला मला असं वाटतं की तिला जिवंतपणे न्याय मिळालेला नाही परंतु आज ती आपल्यामध्ये नाहीये आणि आपल्याला न्याय मिळूनच द्यायचा आहे तर आता माहित मला असं वाटतं की आपल्या तीन मागण्या आहेत एक एसपी साहेबांनी डिक्लेअर केले के की आम्ही बाकीच्या पोलिसांची एन्क्वायरी करणार नाही हे आपण चालवून घेणार नाही सातारा पोलिसांना इन्क्वायरीमध्ये इन्व्हॉल्व करायचं नाही त्यांची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि ती एसआयटी मार्फत झाली पाहिजे एसआयटी बॉम्ब मुंबईहून झाली पाहिजे एक नंबर दोन ही जी काही केस आहे याच्यासाठी आपल्याला न्याय मिळण्यासाठी थांबायचं नाही ही केस फास्ट ट्रॅक ट्रायल झाली पाहिजे आणि लवकरात लवकर आपल्या कावर पडलं पाहिजे की ते जे काही कल्परेट आहे त्यांना सजा झाली आहे तुम्ही जे म्हणताय फाशी झाली पाहिजे ती फाशी झालीच पाहिजे आणि तिसरी माझी शासनाला मागणी आहे की अतिशय गरीब घरातून ती आलेली आहे तिथं तिला लवकरात लवकर शासनाने आर्थिक सहाय्य तिला जाहीर करावं त्या आपल्या मागण्या आहेत आपण सगळेजण तळमळीत आलात परत एकदा मी आपला आभार मानतो धन्यवाद